सध्या औरंगजेबाची कबर वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. छावा सिनेमा, अबू आझमी यांचं वक्तव्य या सगळ्यामुळे हा वाद सध्या जास्तच चिघळला आहे, ज्यातून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी होत आहे आणि ही कबर हटवली नाही तर Vishwa Hindu Parishad कारसेवा करत स्वतः कबर हटवेल असा इशाराही देण्यात आलाय. त्यामुळे राज्य शासनाकडून सध्या औरंगजेबाच्या कबरीला अधिकचं संरक्षण देण्यात आलंय. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणे क्रमप्राप्त आहे असं म्हणत त्यांची इच्छा नसून देखील त्यांना संरक्षण द्यावं लागतंय असं एक प्रकारे स्पष्ट केलंय. पण सरकारला औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणं क्रमप्राप्त का आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय Maharashtra katta. क्रूर औरंगजेबाची कबर कायमची नेस्तनाबूत करावी, ती महाराष्ट्रातून कायमस्वरूपी हटवावी या मागणीसाठी Vishwa Hindu Parishad आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलने केली जात आहेत. संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवली नाही तर बाबरी मस्जिद सारखी Vishwa Hindu Parishad कारसेवा करत स्वतः कबर हटवेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यामुळे कबरीला कोणतीही हानी पोहोचू नये, कबर सुरक्षित राहावी यासाठी राज्य शासनाकडून सध्या औरंगजेबाच्या कबरीला अधिकचं संरक्षण देण्यात आलंय. स्वराज्य संपवण्याचे मनसुबे ठेवणाऱ्या व छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीला सरकारने संरक्षण दिल्याने सध्या सरकारवर प्रचंड टीका केली जात आहे. अशातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. औरंगजेबाच्या कबरीला ASI ने 50 वर्षांपूर्वी संरक्षण दिले आहे, त्यामुळे महाराष्ट्र सरकारला देखील तिथे संरक्षण देणे क्रमप्राप्त आहे. मात्र मी एक वचन देतो की काहीही झालं तरी या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीचे महिमा मंडन होऊ देणार नाही, उदात्तीकरण होऊ देणार नाही. तसा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न चिरडून टाकू, हे वचन छत्रपती शिवरायांच्या मंदिरासमोर देतो असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक प्रकारे त्यांची इच्छा नसून देखील त्यांना औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण द्यावे लागत आहे असं स्पष्ट केलंय. त्यामुळे राज्य सरकारला औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण का द्यावे लागते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार औरंगजेबाची कबर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI द्वारे संरक्षित आहे आणि ती वक्फची सुद्धा मालमत्ता आहे. 11 डिसेंबर 1951 रोजी भारत सरकारने खुलताबादमधील औरंगजेबाची कबर प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळे अधिनियम 1951 नुसार संरक्षित स्मारक म्हणून घोषित केली आहे. प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळे अधिनियमामध्ये 1958 मध्ये सुधारणा झाल्यानंतर राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांच्या सूचीत सुद्धा औरंगजेबाच्या कबरीचा समावेश झाला होता. प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियमच्या कलम 19 नुसार कोणतेही संरक्षित स्मारक पाडणे, काढून टाकणे किंवा त्याला नुकसान करणे बेकायदेशीर आहे आणि जर कोणी तसे केल्यास त्याच्यावर कलम 30 अंतर्गत कायदेशीर कारवाई केली जाईल, ज्यामध्ये 2 वर्षांचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंडाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळ आणि अवशेष कायदा अंतर्गत औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण मिळते आणि हीच औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात असल्याने राज्य सरकारला या कबरीला संरक्षण देणे अनिवार्य ठरते. त्यामुळे कबरीला धोका निर्माण झाल्याने तिचे संरक्षण करण्यासाठी सरकारने अतिरिक्त संरक्षण या कबरीला दिले आहे. तर राज्य सरकारला औरंगजेबाची कबर हटवणं शक्य आहे का, या प्रश्नाचा विचार केला तर उत्तर सद्यस्थितीत नाही असं सांगता येतं. औरंगजेबाची कबर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण द्वारे संरक्षित आहे आणि ती वक्फ बोर्डाची सुद्धा मालमत्ता आहे. अशा स्थितीत राज्य सरकारला कबर हटवण्यासाठी अनेक कायदेशीर अडथळ्यांना सामोरे जावे लागणार आहे. तर औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मार्गात कायदेशीर अडचणींसोबतच अनेक सामाजिक अडचणी देखील येऊ शकतात, ज्यामुळे राज्यातील सामाजिक शांतता भंग होऊन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एवढे सगळे अडथळे असताना सरकार यासाठी काही ठोस पावले उचलत कबर हटवणे अवघड आहे. तर औरंगजेबाच्या कबरीबद्दल तुमचे मत काय? तुम्हाला काय वाटतं? औरंगजेबाची कबर हटवली पाहिजे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Maharashtra Katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.